आम्हाला सांगा.
चाल.
काकडे साहेब, तुम्ही आता इथे भेट दिली, नेमकं काय घेऊन आलात आणि काय करणार आहात?
अं, दादांचं सकाळपासनं अं, जे उपोषण सुरू झालंय त्याबद्दल कळाल्यानंतर अं, मी या ठिकाणी आलो, कारण माझ्या फोन परिक्षेत्रामध्ये हा भाग येतो. तर अं, का- दादांचं निवेदन माझ्या कार्यालयाला प्राप्त झालेलं नव्हतं आणि नेमक्या काय मागण्या आहेत त्या अं, मला सगळ्या सोशल मीडियामधून कळत होत्या. तर त्या मागण्या त्यांच्या हस्ते लेखी घेऊन उद्या त्याबाबत अं, काय काय क- या दादांचे जे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल अ, जुन्नर वन विभागात काय काय करण्यात आलेलं आहे त्याबद्दल अ, सर्व माहिती काढून उद्या दादांना अ, व- भे- भेटायला परत येणार आहे आणि त्यांना उपोषण सोडण्याची विनंती करणार.
काही वरिष्ठ अधिकारी शरद भेटायला येणार आहेत का?
मला त्याबद्दल नाही सांगता येणार आत्ताच.
वाघ याच्यात पण हे पिंजरे लावाय मागते ना, पिंजरे आणले यांनी, पिंजरे उचलून दिले. वरती पिंजरा एक ठेवला उसापाशी, तो पिंजरा तिथं त्याच्यात काही ठेवते नाही, येते नाही, काय नाही. तिथून मेंढरावले म्हणून बकरे घेऊन जातात
कुठलं गाव?
पिंपरी पेंढार हा जो बिबट्या चढला ना शेतात वर,
पिंपरी पेंढर जांभळ जांभळपाटामध्ये. आणि त्या दिवशी जेव्हा वाघाचा हल्ला झाला ते आम्ही मदतीसाठी गेलो तिथं. तिथं आमच्या अं, ती महिला पाय त्या ती महिला त्या दिवशी रुजू झाली होती याच्यावरती. काहीतरी ती आजारी, पहिल्यांदाच आजारी होती महिला ती, म्हणजे वनरक्षक ती आजार स- रा- राऊत मॅडम वाटतं ते पण. हा, त्या मॅडम त्याच दिवशी त्या याच्यावर रुजू झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना आम्ही त्यानंतर तिथं ती बॉडी दाखवली. त्यानंतर त्यांना त्या त्याच महिलांनी चक्कर आल्यानंतर त्या महिलांनी तिकडे साईडला उचलून नेल्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी आवाज गेला. आणि नंतर यांनी दुसरा उलटा गुन्हा दाखल केला का या महिलांनी या महिलेचा गळा दाबला. तिथं कोणत्याही महिलेने त्या महिले मॅडमचा गळा वगैरे काही दाबलेला नव्हता.
त्याचं फुटेज असेल ना?
भाऊ, आमचा शिवांश गेला ना त्यावेळेस पंधरा दिवस अगोदर एका बाईच्या आणि एका मुलाच्या मागे लागली होती. त्यांनी सांगितलं होतं पिंजरा आणून द्या, तर माझा शिवांश गेला नसता त्यावेळेस तो वाघ पकडला असता.
यांना मी स- दादा यांना मी वारंवार फोन करतोय. यांना यांना काकड्यांना दोनदा फोन केला, सातपुते यांना तर दोन दिवसाला फोन यांना.
नाही नाही, गळा पकडलेलं काय फुटेज आहे का तुमच्याकडे? आहेत ना, तुम्हाला दाखवा.
हो.
आणि ज्या दिवशी घटना घडली त्याच्यानंतर सतरा तारखेला तुम्ही गुन्हा दाखल करताय जाणीवपूर्वक, आणि आमच्याशी न विचारता, आमच्याशी चर्चा न करता.
आणि आम्ही मदतीसाठी गेलो दादा इथं त्यानंतर.
हे आमची माणसं मेले तर तुम्हाला त्याचा गम नाही.
बाळा.
तुमचा अधिकारी एखादा आमच्याकडून समजा जर धक्काबुक्की झाली तर त्याचा अर्थ तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करणार. ठीक आहे, जाणार कुठे?
वरिष्ठाकडून तेवढं राहून गेलं असावं, चर्चा करण्याचा चर्चा करण्याचा आपल्या बरोबर राहून गेलेलं असावं असं मला वाटतं.
हा, आणि या तालुक्यात राहून आमच्यावर काम करायचं नाही, मग कुणावर काम करणार?
हो,
कुणावर काम करणार? जनता तुमचं ऐकणार का?
बरोबर.
बघा बरं, ऐकते का?
हो दादा, तुम्हाला मुलं किती येतात?
एक मुलगा, एक मुलगा आहे.
हा, एक मला देऊ, एवढंच फक्त माझं, एक मला त्याचा.
खरंच मी भिकारी आणि मागते. अरे मी लाचार झालेली आहे, मला ते नातू पाहिजे नाही, मी त्याच्यासाठी रडते. मला पैसे नाही काय करायचं, देता का देता का? या एवढा सामने तुम्ही हा म्हणा किंवा नाही म्हणा, मला म्हणून दाखवा दे.
माणसं मिळून जर माणसांना पैसे देण्यापेक्षा तुम्ही ते वाघांवर खर्च करा ना, बिबटवर खर्च करा ना. पंचवीस पंचवीस लाख रुपये देता तुम्ही, तो बिबटवर खर्च करा ना पंचवीस पंचवीस लाख रुपये देण्यापेक्षा.
नाही ना, तुम्ही फक्त एवढा शब्द मला एवढ्या माणसांमध्ये बोलून दाखवा, हा किंवा नाही. मला देता का तुमचा मुलगा? मी भिकाऱ्यावानी मागते, मला भिकारी म्हणतील लोक, पण देता का तुमचा मुलगा मला? पदर पसरते खरंच तुझ्याकडे बाबू, माझ्या मुलासारखा दे मला मुलगा, दे ना. मला नाही करमत अरे त्याच्याशिवाय.
त्यांना एकुलता एक मुलगा आहे, म्हणजे त्याला एक बसायचं, त्यांचा वारस तेवढाच होता जेवढा तो शिवांश भुजबळ.
सर या
उद्या माहिती वेळेवर घेऊन या.
नाही गुन्हे दाखल तुम्हाला असं मिळालं काय? काय मिळवायला निघले तुम्ही? गुन्हे दाखल करून काय मिळवायला निघले? आमच्या एका शब्दावर जनता थांबू शकते ना, आमच्या एका शब्दावर जनता तुमच्या अंगावर पण जाऊ शकते, एवढं लक्षात ठेवा. ही लोकशाही आहे. मग तुम्ही काय करायला निघलात? कशासाठी? गुन्हे दाखल करून तुम्हाला काय मिळालेलं आहे शेतकऱ्यांवर? आज ते शेतकरी जीव मुठीत करून याच्या त्याच्या दरवाज्यात जाऊन तुकडे मोडतात आज घाबरून अटक होऊ नये म्हणून.
ते कुशाल सांगतात बाहेर पडायचं नाही घराच्या.
मला पत्राला
बरं का
उद्या वेळेवर या तुम्ही, वेळेवर या.
काम कसं
वाणी साहेब, त्यावेळेस त्या वाणी साहेब वाणी साहेब त्यावेळेस त्या मॅडमनी म्हणले ठाकराची बाई मिलेली आहे, ठाकराच्या बायका काय बघायचं, ठाकराची बाई मिली आहे, ठाकराच्या बायका काय बघायचं, एखाद्या चांगल्याची बा गेली असेल ते बघा म्हटले.
नाही नाही, बाहेर पडायचं नाही. काम कसं करायचं? काम कसं करायचं? काम कसं?
ही ठाकराची बाई काय बघायचं, मॅडम म्हटले त्या, मॅडमचं बोल नाही, मॅडमचं बोल नाही ते,
अहो, कोणाचा गेला तरी तो जीव आहे ना, कोणाचा गेला तरी जीव आहे ना तो
अरे असं कसं बोलू जरा? कोण कोण बाई कोण बाई बोलली
मॅडम मॅडम बोलल्या ते, मॅडम
शेवटी जर.
ती?
बोलल्या, हा मॅडम बोलल्या त्या.
मग काय काय धक्काबुक्की होणार?
हा
म्हणजे ठाकराची म्हणजे जातीची बघून तुम्ही विषय घेणार का? म्हणजे तुला जेवण आहे ती माणूस नाही, इथून तुझं जीव सारखाच ना, त्याची ठाकरेची बाई मिळत करून द्या असं बोलू शकतो एखादा अधिकारी?
जीव तिथून एकच ना, ते काय.
ते काय म्हणतात माहितीये का दादा, ते म्हणतात सकाळचं उठलं उठलं का सात वाजता तुम्ही उठत असन, सहा वाजता उठत असन, आठ वाजता उठत असन, उठल्यावर फक्त समजा एवढंच म्हणायचं का पुढं दा वाघ आहे. ते वन खात्याने असं आम्हाला सांगितलं, पुढं वाघ आहे, दरवाजा उघडायचा नाही, आतमध्ये मरून जायचं असं. पुढं वाघ आहे असं समजायचं, दारच उघडायचं नाही. मग काय करायचं, घरात बसायचं का आम्ही? दारच नाही उघडायचं, वाघ आहे.
अहो, एवढी लोकसंख्या म्हणजे आपली एवढी म्हणजे बिबट्यांची संख्या वाढली आपल्या तालुक्यात, म्हणजे दररोज दिवस कोण म्हणत नाही का ह्या मळ्यात दिसतोय त्या. आता पिंपरी पेंढा आपल्या ह्या तालुक्यात आहे ना, प्रत्येक मळ्यात म्हणजे कोण म्हणत नाही का बिबटा नाही म्हणून.
दरवाजा तर उघडायला पाहिजे.
बरं, वन विभागाकडे मागणी केल्यावर पिंजरे समजा त्यांनी शेतकऱ्यांशी नीट बोललं पाहिजे ना. शेतकऱ्यांशी नीट बोललं तर कशाला शेत
आज आमच्या गावामध्ये तीन चार ठिकाणी पिंजरे लावा म्हणून मा- मागणी आहे.
आमच्याकडे तर फार
संध्याकाळ झाली तर लगेच वाघ असत, भीतीच वाटते बाहेर यायची. आमच्या गावात त्या दिवशी पिंपरी पेंढार इथं नानूबाई कडाळे या बाजरीचं राखण करत होत्या आठ वाजता. त्यांचा मुलगा एका बाजूने राखण करत होता आणि त्या एका बाजूने होत्या. तर तो मुलगा त्या साईडने दुसऱ्या साईडने गेला ना, तर त्या नानूबाई कडाळे यांना वाघाने आतमध्ये नेलं. तर त्या आरडाओरडा म्हणजे तो मुलगा आला, आई का दिसत नाही म्हणून, तर तिचा आहे ना स्कार्फ मळलेला होता, रक्ताने भरलेला, त्याने आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर तिथल्या जवळचे ग्रामस्थ जमा झाले. ग्रामस्थ जमा झाल्यावर त्यांनी आतमध्ये नेलं होतं ना त्या कडाळे ताईंना, तर तिथून आतमधून म्हणजे उसातून बाहेर आणलं. तर पाच सहा जण अगोदर गेले होते, तर उसातून बाहेर आणलं ना, पुन्हा वाघ एवढा माणसांतून त्या बाईला पुन्हा घेऊन गेला आतमध्ये फरफटत. मग परत जास्त ग्रामस्थ जमा झाले, परत त्या बिबट्याच्या तावडीतून त्या महिलेला आणलं. त्यानंतर बऱ्याच वेळाने वन विभागाची लोक आली आणि त्या आदल्या रात्री ना नऊ वाजता पिंजरा त्यांनी तिथं आणला. जर त्यावेळेस तो पिंजरा तिथं लावला असता, त्यात जर काहीतरी भक्ष्य म्हणजे वाघासाठी ठेवलं असतं त्यांनी काळजीनं, तर ती दुसऱ्या दिवशी ही घटना घडत नव्हती. आणि त्यानंतर मग ग्रामस्थ सगळे जमा झाल्यावर वन विभागाचे लोक आली, महिला आल्या. त्यानंतर मी एक दीड तासाने तिथं पोहोचले, तर कोणत्याही महिलेला काही धक्काबुक्की झालेली नाही. हे वा ना दुसऱ्यात समजा आज बिबटे प्रत्येक ठिकाणी निघतात, प्रत्येक ठिकाणी हे होतात. ही आहे ना शेतकऱ्यांना दहशत निर्माण करायचं काम आहे. त्यांच्या वन विभागाच्या लोकांना काय वाटलं, आम्हाला यांच्यावर गुन्हे दाखल केले ना समजा दुसरे म्हणजे घाबरतील लोक, पुढे येणार नाही. मग बिबट्याने खाऊन द्या सगळ्या, कोणाला खाल्लं तरी त्यांना काही घेणं देणं नाहीये, त्याचं जीव गेला तरी काही हे नाही. काळवाडीला जी घटना घडली, आठ वर्षाचा मुलगा आळ्याला हे आजीच काय सांगतात पैशाचं काही, तुम्ही माणसाला पंचवीस लाख रुपये देतात, बिबट्यांचं निवारण केंद्र करून त्यांना खाद्य पुरवा ना पंचवीस लाखाचं. एका माणसाला तुम्ही पंचवीस लाख रुपये देताना तर तुम्ही बिबट निवारण केंद्र करून पंचवीस लाखाचं खाद्य एकत्र बिबटे हे करून त्यांना खाद्य घाला ना तुम्ही पंचवीस लाखाचं. जीव गेल्यावर काय करायचंय त्या पंचवीस लाखाचं? एखाद्याचं कुटुंब जर उद्ध्वस्त होत असेल त्याला काय करायचंय ते पैसे घेऊन पंचवीस लाखाचं? त्यामुळे हे वन विभागाने ना काळजीनं समजा शेतकऱ्यांशी नीट बोललं पाहिजे. शेत शेतकरी पण आक्रमक कशाला होतील मग? समजा अशी दुःखद घटना घडल्यावर कोणालाही पण गोंधळ करणारच लोक, मग तेवढंही त्यांनी सहनशीलता पाळली पाहिजे ना, तेवढं पण का लगेच त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. शिवाय किती कलम दाखल केल्यात आज जवळजवळ मी तर म्हणते नऊ दहा कलम दाखल केल्यात, म्हणजे बारा कलम दाखल केल्यात. म्हणजे त्यांनी काय गुन्हा केला एवढा का? तर त्या समजा ठाकर समाजाची त्यांच्या शेताजवळ आपल्या बाहेर गावावरून आपल्या गावात पोट भरायला आले, त्याच्यासाठी गोंधळ समजा ते त्यांची लोक कमी होते. समजा ग्रामस्थ ग्रामस्थांनी समजा वन विभागाच्या लोकांना विचारल्याने काय लगेच त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे, काय हे चुकीचं आहे ना? गुन्हे दाखल करायचे म्हणजे बारा कलम टाकल्यात म्हटल्यावर त्यांनी काय खून केलाय का कोणाचा? उलट जीव जाऊनही शेतकऱ्यांचा जीव जाऊन शेतकऱ्यांनाच वेठीस धरता तुम्ही.
आपली गोपीनाथ मुंडेंचा चौक दादा इथे जर वाणी साहेब आपल्याला बोलायचं म्हणलं तर आपलं हे सेक्टर नाही, ॲग्रिकल्चरमध्ये झोनमध्ये मोडते, म्हणजे शुगर can मोठा आपल्या इथे आहे. कारण की आजचा पण कारखाना पहा तुम्ही शरदांनी एवढ्या मोठ्या याच्यावर चालवलंय. आणि जर आपल्याला जर फ्युचर पाहायचं असेल तर वाघाची संख्या ही ऊसामध्ये लपते, हे तुम्हाला मान्य आहे का नाही सांगा. आणि धनगर समाज आपला पारनेर तालुक्यात येतो बाबा, आहे बरोबर ना? हां, तर काय होतं की त्यांना आता जर सेक्युरिटी दिली कोणी आपल्या यांनी कोणी लाईट मिनिस्टर यांनी म्हणजे एम एस सी बोर्डाने की बाबा तुम्ही लाईट वापरू शकता, तरी पण आहे ना हल्ले करतात यांची पण आहे. तसं पण आहे ना मी दादा तुमच्या तुमचे जोडीदार आहे म्हणून सांगतो की निलेश लंकेंनी सुद्धा इथं सपोर्ट केला पाहिजे की धनगर समाज हा पारनेर तालुक्यातला आहे, पण त्यांनी पण इथं येऊन सपोर्ट केला काय का तर हे आपल्या जनतेविना अटॅक करतात का वाघ म्हणजे कसे आहे की मेंढर खायला येतात असं होतं, म्हणजे का त्याच्यामुळे सुद्धा त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. आणि आता ताई बोलले की बाबा, आणि ह्या ताई पण बोलल्या की ना एखाद्या करता माणूस गेला आपल्या फॅमिलीमधला पर ते ना न भरणार हे ही पोकळी निर्माण होते ना तसं मिळणार नाही, त्याच्यामुळं आहे ना. आणि दादा आपलं आहे ना वाणी साहेब इथून आपले वाघ पकडतात कुठं येतं माणिकडोह आणि माळशेज घाटात, त्याच्यापेक्षा अजून सांगतो ताई ते आपला हा हा तिथं सोडतात आपल्या याच्या जाताना कुठं बदगी बेलापूरकर तिथं सोडतात.
मधली खिंड.
आणि ते आपला एक म्हण आहे मराठ्यांची की चौदा मैल अंतर कापू शकतो हा वाघ, असं यांचं हे असतं टार्गेट. त्याच्यामुळे ना आपण आहे ना उपाययोजना केली पाहिजे. आता दादा म्हणले की हा वाघ पकडून डायरेक्ट ताडोबा मरण्याला पाहिजे बाबा आमटे यांचं तिथं तुम्ही पण गेला असता, मी पण गेलेलो आहे बिबट सफारी तो. आम्ही पण दादांना विनंती करतो की लवकर लवकर एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करून ते झालं पाहिजे, हे पण माझं हे ना एक म्हणणं आहे. आणि आपण हे पण आहे ना आता तुम्ही म्हणताय बरोबर आहे, दा दादाने आता साहेबांना आलो होतो सोनम आपले कोणते सातपुते साहेबांना की ना त्यांची खालची कर्म हे ना टीम ती ना काम करत नाही व्यवस्थित. आज पण रिलेटिव्ह पहा तुम्ही जर कोणाला बोलले तर ते म्हणणार असेच फिरतात की गावागावात टू व्हीलरवर फिरतात. आता मी स्वतः साळवाडीचा आहे, मी माझा उपसरपंच महेश काळेला आहे ना मागं दोन वर्षापूर्वी पत्र बघायला आमच्या चार वाघ आत्ता सुद्धा जस्ट तुम्ही आता जाऊन बघा, पण त्यांनी गांभीर्याने घेतलं. ते म्हणले आम्हाला तुम्ही अर्ज द्या वन विभागाला मी संपर्क, मग त्याला म्हणलं अहो जर एखाद्याचे जर एक्सपायर आला कुटुंबातला पुरुषा माणूस तर मग त्यावेळेस तुम्ही ॲक्शन घेणार का? जे आज झालं ना ताई, आज जे म्हणजे झालं त्या दिवशी, मग त्यानंतर ॲक्शन घेणार का? मी आला त्याला आता मी ना अलर्ट केलेलं आहे वैभव शेठ वैभव शेठ काळे ते संभाजी त्या गावचा मी भवन शेटे साळवाडी, मी त्यांना दोन वर्षापूर्वीच आहे ना मी अलर्ट केलं होतं की बाबा तुम्ही ना ॲक्शन घ्या. ते म्हणले नाही तुम्ही ना अर्ज करा असं काय म्हणलं, जर असं झालं तर असं आहे ना उपयोग नाही ना.
त्यामुळे वाणी साहेब मी म्हणतो की ना दादा उपोषणाला बसलेत हे त्यांचं रास्त आहे. आणि त्यामुळे ना जुन्नर तालुक्यात जे बिबट सफारी ना आता एका एका मला दोन दोन तीन वाघ असे दिसतात. पाणी भरायला सुद्धा आहे ना उसाला लोक घाबरतात. त्याच्यामुळे हे झालं पाहिजे आणि ह्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. आणि यंग टीम सुद्धा आहे ना, हा हा बाबांचं बोलणं आहे. आता मागच बघा की इथे लहान मुलगा इथला भुजबळ यांचा सुद्धा मुलगा गेला.
आजी.
हा हा भुजबळ. आणि परत त्यानंतर लगेच जस्ट दोन एक दिवसात हा आणि परत टेमगिरी मळ्यात आपले दादा तिकडे थोरनाल्यामध्ये तिथे सुद्धा मुलगा गेला. हे ना वाघ आहे ना लहान मुलांवर परत हे अटॅक करतो. जर ताई म्हणल्या की आम्ही बाहेर नको का नको संध्याकाळी, ताई तुमचं म्हणणं बरोबर आहे.
संध्याकाळी नाही, सकाळी.
हा सकाळी पण संध्याकाळी जायचंय.
त्यांनी काय सांगितलं, सकाळचं सकाळी आहे ना उजाडलं का,
हा हा आता हा नाही मी सांगतो दादा, पण आहे ना मुनी मुनगंटीवार साहेबांना आहे ना विनंती करतो बरं का, वाणी साहेब तुमच्या माध्यमातून दादांना विनंती करतो की मुनगंटीवार साहेबांनी याला कायमचा लगामला घातला पाहिजे.
सकाळी उजाडलं का दार नाही उघडायचं.
हीच आपल्या जनतेची सर्व जुन्नर तालुक्याची हे भूमिका आहे, मागणी आहे.
मागणी मुनगट.